नमस्कार भावांनो, माझ्या मित्रांनो. तर आम्ही आज राजमहल येथे कामाला आलेले आहोत. शेतामध्ये काय एवढं काय आज काम नव्हतं, काम होतं भावांनो, पण एक दिवस वेळ काढलेला आहे. आम्ही तिघंजणं राजमहल येथे कामाला आलेले आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे तुम्हाला दाखवतो. हे जे असे ढिगं दिसतेत, ते ढिगं पांगविण्यासाठी आम्ही आलेले आहोत भावांनो. खास सांगायचं म्हणजे इथं होतंय मंगल कार्यालय. शुभमंगल सावधान लावण्यासाठी मंगल कार्यालय होतंय. तर दनादन लग्न जमवा आणि या ह्या मंगल कार्यालयामध्ये लग्नासाठी. तर खास करून व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे माझ्या शेतकरी भावासाठी थोडी इथं ऑफर राहणार आहे. या भाऊसोबत आपलं चांगलं चलतंय, त्याच्यामुळं थोडी ऑफर देऊ. आधी तुम्ही दनादन लग्न जमवा आणि लग्न जमविल्यानंतर इथं आपलं मंगल कार्यालय होणार आहे. अशी 1 एकर जागा आहे पूर्ण ही. आणि हे राजमहल हॉटेल, शुद्ध शाकाहारी. भावांनो, हे ढिगं दिसतेत का? हे ढिगं आम्ही घेतलेले तर पांगविण्यासाठी गुतं. हे गुतं घेतलेले आम्ही 2,500ला तिघांनी. तर तुम्ही लावा हिशोब, एक एक जणाला किती येते, तर तेवढाच आपला खर्च पाणी वरची वरी निघून जाईल. एक जास्तीत जास्त 2-2.5 तासामध्ये आम्ही हे फायनल करून टाकू. शेतामध्ये पण थोडं लय काम होतं, पण आपला खर्च पाणी भागविण्यासाठी असे मध्ये मध्ये कामं करावं लागते. तर इकडं हे देवबाप्पा बसविलेले इथं. आणि बाबांनो, इथं होणार आहे मंगल कार्यालय. शुभमंगल सावधान लावण्यासाठी मंगल कार्यालय. धनाधन कचाकच लग्न जमवा आणि या इथं मंगल कार्यालयामध्ये. खास करून आमच्या शेतकरी भावासाठी थोडं डिस्काउंट देता येईल इथं. बघू शकता हो, आमचं काम दन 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 चालू या. इकडं आराम कणकण कणकण आराम चालू या. तरी आपण आमच्या मामाला दोन शब्द बोलू, कसं काम आहे काय नाही. उठ मामा.
अरे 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 अरे.
बोला भाषेराव.
मामा.
हा, बोला.
आता इथं मंगल कार्यालय व्हायला लागलं या.
हां.
हो.
हां.
तर आपल्या शेतकरी, ज्या शेतकरी मित्राचं लग्न जमल,
हां.
आई शपथ खोटं बोलणार नाही, बाहेरल्यापेक्षा एकदम एकदम आपल्याला परवडलं असं. माझे मित्र दिसनात ना, एकदम परवडलं असा रेट लावू इथं.
हां.
हे दोन, मी एक, तीन, तिघांमध्ये घेतलेले आम्ही गुतं. जवळजवळ गुता होत आलेलं आहे फायनल आमचं. का आपलाच मामा गुता निघत आहे? हो, बस झाला, आराम करायचा. एवढं राहिले फायनल करायचं. व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे मंगल कार्यालय होते म्हणून काढला आहे. म्हणजे आता बांधकाम सुरूच होणार आहे मंगल कार्यालयाचं. त्यासाठी दनादन लग्न जमवा आणि या. जय जवान, जय किसान. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.